त्यांच्या जामीन याचिकांवर नेमकं काय होणार आहे? मुंबई हायकोर्टातले हे अपडेट्स आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आता देत होत्या. पुढची बातमी आपण बघणार आहोत. एक राजकीय बातमी येते. शिवसेनेसोबत सरकार स्थापण्यास इच्छुक नाही आणि तसा प्रस्तावही नसल्याचं आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलेलं आहे. sanjay raut आणि devendra fadnavis यांच्यात राजकीय चर्चा झाली, पण त्यात कोणताही राजकीय प्रस्ताव नव्हता असं देखील चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. सामनातल्या आगामी मुलाखती संदर्भात राऊत आणि फडणवीस यांच्यात झालेल्या भेटीवरून राज्यात चर्चा रंगतीये, पण त्यात कोणताही प्रस्ताव नसल्याचं आता भाजपकडून सांगण्यात येत आहे.
सामनाच्या मुलाखतीसाठी चर्चा होती. त्यात राजकीय चर्चा आणि राजकीय प्रस्ताव दोन वेगळे शब्द आहेत. तर राजकीय चर्चा होणार, तुमची माझी पण होणार, काय बाबा काय होईल, कसं होईल, चीनचं काय, पाकिस्तानचं काय. प्रस्ताव म्हणजे काय, तर शिवसेना बीजेपी एकत्र येऊया का, शिवसेना बीजेपी राष्ट्रवादी एकत्र येऊया का. तर असा राजकीय प्रस्ताव कुठलाही देवेंद्रजींच्या आणि संजय राऊतांच्या चर्चेत नव्हता, नसणार. कारण आम्ही शिवसेनेबरोबर सरकार करायला इच्छुक नाही आहोत. आम्ही शिवसेनेबरोबर सरकार करण्याचा कुठला प्रस्ताव नाही आहे. आम्ही राष्ट्रवादीबरोबर सरकार करण्याचा कुठला प्रस्ताव नाही आणि आम्ही काँग्रेसबरोबर सरकार करण्याचा कुठला विषयच येत नाही.
आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आता आपल्या सोबत आहेत. विवेक, चंद्रकांत दादांचं काय म्हणणं नेमकं आहे, त्यांना नेमकं काय सांगायचं आहे, त्यांनी काल केलेलं वक्तव्य देखील चर्चेत होतं.
devendra fadnavis आणि sanjay raut यांची शनिवारी भेट झाली आणि त्यानंतर राजकीय वर्तुळात वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जाऊ लागलेले आहेत. खरं तर या दोन्ही नेत्यांनी स्पष्ट केलं होतं की सामनामध्ये devendra fadnavis यांची मुलाखत संजय राऊतांना घ्यायची आणि त्या संदर्भात ही बैठक झाली होती. मात्र गेल्या वर्षी ज्या पद्धतीचं राजकारण आपण राज्यामध्ये पाहिलं होतं, लोकांचा विश्वास बसला नाही की अशा पद्धतीचं राजकारण होईल आणि किती शिवसेना आणि काँग्रेस सारखे पक्ष दोन्ही एकत्र येतील. त्याच्यामुळे असे परस्पर विरोधी भूमिका घेतलेले पक्ष आणि त्यांचे नेते एकत्र आले की कायम याची चर्चा सुरू होते. आणि मुळात devendra fadnavis यांना सामनाला का बरं मुलाखत द्यावी वाटते किंवा सामनाला देखील devendra fadnavis यांची मुलाखत का घ्यावी वाटते, ह्या प्रश्नाचं उत्तर अजूनही लोकांना मिळालेलं दिसत नाही आणि म्हणून सातत्यानं या गोष्टीवर स्पष्टीकरण द्यावं लागतंय. म्हणूनच चंद्रकांत पाटील असं म्हणतात की दोन नेते जेव्हा भेटतात त्यावेळेस स्वाभाविकरित्या राजकीय चर्चा होते, तशी चर्चा झाली. मात्र त्याचा अर्थ लगेच शिवसेना भाजप एकत्र येतील आणि सत्ता स्थापन करतील किंवा त्या संदर्भातले प्रस्ताव एकमेकांना दिले गेले असा त्याचा अर्थ नाहीये. दोन नेते भेटल्यानंतर मुलाखतीसोबत राजकीय चर्चा देखील झाली असेल, मात्र युती करून सरकार पुन्हा एकदा स्थापन करावं किंवा दोन्ही पक्ष एकत्र यावेत अशा पद्धतीची कुठलेही राजकीय प्रस्ताव दोन्ही नेत्यांनी एकमेकांना दिलेले नाहीयेत, असा एक खुलासा पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षातर्फे करण्यात आलेला आहे. काल त्यांनी मध्यावधी निवडणुकीचा देखील उल्लेख केला होता, त्याच्यावरून देखील उहापोह होतोय. मात्र त्यांनी आता पुन्हा एकदा स्पष्ट केलं की devendra fadnavis आणि sanjay raut यांच्यामध्ये राजकीय चर्चा झाली, मात्र कुठलेही राजकीय प्रस्ताव दोन्ही नेत्यांनी एकमेकांना दिलेले नाहीयेत.
धन्यवाद विवेक या सगळ्या माहितीबद्दल. आपण बघतोय की चंद्रकांत पाटील यांनी केलेलं वक्तव्य आणि त्या संदर्भातली बातमी आता आपण बघितली. पुढची बातमी आपण बघणार आहोत की ओबीसी नेत्यांनी मुंबईमध्ये आज खासदार संभाजीराजे छत्रपती महाराजांची भेट घेतली आहे. ओबीसी समाजाच्या ज्या चिंता आहेत त्या ऐकून घेण्याची विनंती हरिभाऊ राठोड यांनी यावेळी केल्याचं कळतंय. संपूर्ण ओबीसी समाज मराठा समाजासोबत सहकार्याची भावना घेऊन मदत करेल असा शब्दही त्यांनी दिलाय. त्यांच्यासोबत मुस्लिम ओबीसी समाजाचे अध्यक्ष युनुस मणियार हे देखील या बैठकीत उपस्थित होते आणि यावेळी आपण सर्वजण एक कुटुंब आहोत, सगळ्यांनीच मराठा आरक्षणाला सहकार्य करावं अशी देखील यात चर्चा झाल्याचं असं राजेंनी त्यांना म्हटल्याचं कळतंय. बघूयात, अधिक माहिती घेऊयात. प्रफुल्ल साळुंखे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, काय अधिक तपशीलवार खुलासावार याबद्दल सांगता येईल?
एक गोष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर ओबीसी समाजानं या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली आहे की मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजाला च्या आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही याची खबरदारी राज्य सरकारने घ्यावी. पण जसजसं आरक्षण मराठा समाजाला जी तीव्रता आहे ती वाढत जाते तसतसं ओबीसी समाज देखील या ठिकाणी अस्वस्थ झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. या पार्श्वभूमीवर आज संभाजीराजे छत्रपती यांची ओबीसी नेत्यांनी भेट घेतली आणि ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागणार नाही या संदर्भातलं सहकार्य करण्याची अपेक्षा त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. पण संभाजीराजे यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं आहे की ओबीसी समाजाला आधी आरक्षण मिळालेलं आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळत असेल तर ओबीसी समाजाने त्याला सहकार्य करावे अशी भूमिका जी आहे ती संभाजीराजेंनी या ठिकाणी घेतली. आणि आता ओबीसी समाजाचे काही नेते जे आहेत ते थोड्याच वेळात काय पत्रकार परिषद घेऊन या संदर्भातली आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत.
पण प्रफुल्ल, असं वाटतं की संभाजीराजेंची भेट घेतल्यानंतर त्यांच्या प्रश्नांचं किंवा त्यांच्या मनात असलेल्या शंकांचं थोडंसं निरसन होऊ शकलं असेल का? कारण काही वेळातच त्यांची भूमिका तर स्पष्ट होईल, पण आपण एक कुटुंब आहोत अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे.
नक्कीच एक गोष्ट रेणुका यामध्ये स्पष्ट दिसते आहे की ओबीसी समाजानं मराठा समाजाच्या नेत्यांना या ठिकाणी ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागू नये ही भूमिका मांडण्यासाठी ते जरी गेले असले तरी मराठा समाजातील नेत्यांनी म्हणजे संभाजीराजेंनी या ठिकाणी स्पष्ट केलं आहे की या ठिकाणी मिळालं असेल तर त्याला तुम्ही सहकार्य करा. म्हणजे एकीकडे ते मदत मागायला गेले असताना थेट मराठा नेत्यांनीच त्यांच्याकडनं मदतीची अपेक्षा या ठिकाणी केली.
अगदी खरं आहे प्रफुल्ल. त्यामुळे बघूयात थोड्या वेळात ओबीसी समाजाकडून त्यांची नेमकी काय भूमिका मांडली जाते याबद्दल देखील आता उत्सुकता असणारी ही एक महत्त्वाची बैठक काही वेळापूर्वी झाली, त्याचे अपडेट्स आपण जाणून घेत होतो आणि प्रफुल्ल साळुंखे याविषयी आपल्याला माहिती देत होते.